बरोबर.
काय केलंय स्वतःनी? केंद्र सरकारने लावायला लागले.
थांबा, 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 बोलू दे, बोलू दे.
बोलू दे, आमची मागणी नाही.
पुढे जा.
केंद्र सरकार.
नाही, नाही, बसा, बसा. कोणी हात लावू नका.
माढा लोकसभा मतदारसंघातील टेंभुर्णी येथे भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ महायुतीतील घटक पक्षाच्या बैठकीत चंद्रकांत पाटील यांच्यासमोर संतप्त शेतकऱ्यांनी शतावरी पिकाचे पैसे मिळत नाहीत याबाबत प्रश्न विचारला. अचानक प्रश्न विचारताच एकच गोंधळ उडाला. यामुळे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना आपलं भाषण अर्ध्यावर सोडून बैठक गुंडाळावी लागली. ही घटना माढा मतदारसंघातील टेंभुर्णी येथील रामकृष्ण मंगल कार्यालय येथे 10 एप्रिल रोजी घडली. पाहुयात सविस्तर बातमी.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत. 1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉईंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह.
माढा लोकसभा मतदारसंघात घटक पक्ष निवडणूक नियोजनासाठी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर बैठक अंतिम टप्प्यात आली असताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कार्यकर्त्यांना प्रश्न विचारताना सुरली, तालुका माढा येथील शेतकरी संपतराव अनंत काळे यांनी मागील काही वर्षापूर्वी माजी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांनी करमाळा तालुक्यातील कंदर येथे आयुष मंत्रालयाच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करून शतावरी पिकाची लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं होतं. अनेक शेतकऱ्यांनी ते पीक जोपासून ती पिकं सदर कंपनीला विकली होती, परंतु त्याचे पैसे कोणत्याही शेतकऱ्याला मिळाले नाहीत. यामध्ये सदर शेतकऱ्याचे 22 लाख अडकलेत. याविषयी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 4 ते 5 वेळा समक्ष भेटून व्यथा मांडून त्यांच्याकडून कुठलेही आश्वासन अथवा पैसे मिळावे यासाठी काहीच प्रयत्न केलं नसल्याचं सदर शेतकऱ्यांनी आक्रमकपणे सांगितलं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना याचवेळी एका व्यक्तीने मराठा आरक्षणासंदर्भात प्रश्न विचारला असता तुम्ही कोणत्या पक्षाकडून आहात असं विचारलं व भाजपाला प्रत्येक बूथमध्ये 500 मतांपैकी 370 मते मिळतील व तुमच्यासारखी 130 मते आम्ही सोडून देतो असे म्हणताच एकच गोंधळ उडाल्यानं शेतकरी काळे यांना पोलिसांनी व कार्यकर्त्यांनी बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला. परंतु अनेकांनी शेतकऱ्यांना बोलू द्या, त्यांचं मत मांडू द्या अशी भूमिका घेतली. तोपर्यंत बैठक गुंडाळावी लागली. या बैठकीसाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच महायुतीतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.